नमस्कार आणि हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत करते. थंबनेल पाहून तुम्हाला एक कल्पना आलीच असेल की आजचा हा आपला व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. आजचा हा आपला व्हिडिओ Declaration म्हणजेच डिसेंबर महिन्यासाठी आपण जे काही Declaration करणार आहोत त्या संदर्भात आहे. Declaration म्हणजे काय, ते प्रत्येक महिन्यात का करावे आणि ते कसे करावे, त्याचबरोबर गेलेल्या महिन्यासाठी आपण धन्यवाद का द्यावे, त्याने कोणती ऊर्जा आपण क्रिएट करतो आणि या ऊर्जेचा आपल्याला नक्की येणाऱ्या महिन्यात म्हणजे ज्या महिन्यात आपण Declaration करणार आहोत त्यासाठी कशा प्रकारे फायदा होतो, या आणि यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्या चॅनलवर ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी एक्सप्लेन केलेला आहे. तरीसुद्धा अगदी सोप्या भाषेत आणि पटकन सांगायचे झाले तर डिक्लेअर करणे म्हणजे जणू काय आधीच ती गोष्ट झाली आहे असे जाहीर करणे. प्रत्येक महिना Declaration केल्याने आपल्याला आपल्या मॅनिफेस्टेशनची, ध्येयांची क्लॅरिटी येते. त्याचप्रमाणे आपण हे Declaration शेअरिंगने करतो. ती शेअरिंग इतर कोणत्याही व्यक्तीसोबत नव्हे तर प्रत्यक्ष ब्रह्मांडासोबत. गेलेल्या महिन्याला धन्यवाद, ग्रॅटिट्यूड दिल्याने मनामध्ये कृतज्ञते, आभाराची भावना उत्पन्न होते, जी जगातली सर्वात उच्च भावनांपैकी एक आहे. त्यामुळे Declarationला आणखीन एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळतात, एनर्जी मिळते आणि सकारात्मक ऊर्जेने जी गोष्ट आपण करतो त्यात नक्की यश मिळणारच. सो आता आपण पाहूयात नक्की डिसेंबर महिन्यासाठी Declaration कसे करायचे ते. Declaration नेहमी महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच एक आठवड्याभरातच करावे. हे Declaration करण्यासाठी तुमची स्वतःची एक नवीन डायरी घ्या, पेन, कलर पेनचा वापर करा. त्याने ॲटोमॅटिकली आपण आपल्या गोष्टींबद्दल अकाउंटेबल, रिस्पॉन्सिबल राहतो. एक फ्रेश डायरीचे पान घ्या, त्यावर धन्यवाद नोव्हेंबर असे हेडिंग द्या आणि आजची डेट टाका. आता सुरुवात करा. तुम्ही नक्की कोणकोणत्या गोष्टींसाठी संपूर्ण महिन्याभरात आभारी आहात आणि हे अगदी जेन्युइन असलं पाहिजे, मनापासून आलं पाहिजे. ते तुम्ही पॉईंट वाईज नमूद करा अथवा पॅराग्राफ पद्धतीने लिहिले तरी चालते. किमान दहा ते पंधरा गोष्टी तरी लिहा ज्याबद्दल तुम्ही ॲक्च्युली आभारी आहात, जसे की तुमचा पगार, तुमचे स्वास्थ्य, तुमचे नातेसंबंध, संपूर्ण महिन्यात मिळालेल्या पाण्यासाठी, अन्नासाठी, इलेक्ट्रिसाठी, अशा आणि इतर सगळ्या गोष्टी तुम्ही नमूद करू शकता. ग्रॅटिट्यूड लिहून झाल्यावर धन्यवाद नोव्हेंबर महिना असे लिहून स्वतःची साईन करा खाली. त्यामुळे त्या पानाला एक वेगळीच प्रभावशाली गुणवत्ता, व्हॅल्यू येईल. आता नवीन पानाच्या मध्यभागी Declaration डिसेंबर महिन्यासाठी असे हेडिंग द्या आणि तिथेही आजची डेट टाका. त्या पानाला बरोबर मधोमध दुमडून त्याचे दोन कॉलम बनवा. पहिल्या कॉलमवर हेडिंग द्या माझ्यासाठी, फॉर मी, आणि दुसऱ्या कॉलमला हेडिंग द्या ब्रह्मांडासाठी, फॉर युनिवर्स असे लिहा. आता डिसेंबर महिन्यात तुम्हाला काय काय मिळवायचं आहे ते लिहा. ॲटलिस्ट दहा ते पंधरा गोष्टींची यादी तुमच्या डोक्यामध्ये असली पाहिजे. ज्या गोष्टींबद्दल तुमच्या मनात रेझिस्टन्स म्हणजेच कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही आहे ते पहिल्या कॉलममध्ये लिहा, जे तुम्ही करू शकता. आणि ज्या गोष्टी करण्यासाठी तुमच्या मनामध्ये थोडासा संदेह, डाऊट आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ब्रह्मांडावरती सोडून द्या, तो करेल असे तिथे लिहायचे. असे केल्याने तुमची तुमच्या कामांची शेअरिंग तुम्हाला करता येईल आणि याचमुळे चेजिंग म्हणजेच मागे पळण्याची वृत्ती आपली बळावत नाही. आपण जास्त रिलॅक्स आणि शांततेच्या ऊर्जेत येतो. हीच ऊर्जा कोणतीही गोष्ट सहजी मिळवण्यासाठी सर्वाधिक गरजेची आहे. Declaration लिहून झाल्यावर पानाच्या शेवटी तीन वेळा thank you, thank you, thank you लिहा आणि असे लिहून झाल्यानंतर स्वतःची साईन करा. ही ॲक्टिव्हिटी तुम्हाला दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात करायची आहे, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंच आहे, पण ही करत असताना स्वतःची एनर्जीसुद्धा अलाईन करायची आहे. या प्रॅक्टिसमध्ये जर तुम्ही सातत्य ठेवले तर तुम्हाला लवकरच जादुई असे रिझल्ट पाहायला मिळतील. तर ही ॲक्टिव्हिटी नक्की करून पहा. त्याचप्रमाणे चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याने मला पण आणखी मोटिवेशन मिळेल आणि कन्सिस्टन्सी राहील छान छान व्हॅल्युएबल कंटेंट व्हिडिओ बनवण्यासाठी. हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. लवकरच भेटूयात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची, मनाची आणि भावनांची भरपूर काळजी घ्या.